पावसाच्या आठवणीनं चिंब भिजवणारी, पावसाशी नातं सांगणारी ही अप्रतिम कविता. कविता कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा.
सोसताना ओघळला पाऊस हा. काय खुणवती पायवाटा, एकटीच मी चालताना, शोधण्याचा करून बहाना, हरवला पाऊस हा. आज अवचित भेट होता, वाटे मज तो पाहुणा, ओळखीच्या वळणावरही नावळला पाऊस हा. गहिवरताही रात्र हळवी, पुंदक्यांना जाग येई, मग उशीवर झिरपत राही, तळमळला पाऊस हा. मी बिलगता लाट होऊन, तू किनारा स्तब्ध का? आठवांच्या शिंपल्यातला अवघडला पाऊस हा. हव्या हव्या हळव्या क्षणांचा साठला पाऊस हा. तू दिलेल्या अश्रुफुलांचा गाळला पाऊस हा. तू दिलेल्या अश्रुफुलांचा गाळला पाऊस हा. धन्यवाद.
Wow, nice.